नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. बातमी आहे अहमदपूर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची. अहमदपूर तालुक्यातील सत्त्याण्णव ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. अहमदपूर तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस मध्ये ग- ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुका होणाऱ्या सर्व सत्त्याण्णव ग्रामपंचायत क्षेत्रातील नागरिकास आवाहन करण्यात येते की माननीय जिल्हाधिकारी लातूर यांनी मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे शा चौसष्ट चे नियम तीन प्रमाणे अहमदपूर तालुक्यातील पदे आरक्षण वर्गवारी व महिला आरक्षणानुसार निश्चित केले असून या संदर्भीय अधिसूचना व आदेश अन्वये सदरील सरपंच पदासाठीचे आरक्षण सोडत दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, बैठक हॉल, अहमदपूर येथे होणार आहे. याकरिता सदरील सरपंच आरक्षण सोडतीसाठी अहमदपूर तालुक्यातील ग्रामपंचायत क्षेत्रातील सर्व नागरिकांनी दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, बैठक हॉल, अहमदपूर येथे उपस्थित राहावे, असे आवाहन उपविभागीय अधिकारी सौ मंजुषा लटपटे व तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी केले आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.